अज्ञात चोरट्याने बंद घराचा कडी कोयंडा उचकटून आत प्रवेश करून कपाटाचे लॉक तोडून कपाटाच्या ड्रॉवरमधील रोख रक्कम, सोन्याचे दागिने, चांदीचे कॉईन असा दोन लाख चौसष्ट हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला. ही घटना मोहोळ तालुक्यातील चिखली शिवारात गुरुवारी सायंकाळपूर्वी घडली. या प्रकरणी दाखल फिर्यादीनुसार मोहोळ पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. चिखली शिवारात धर्मराज महादेव पाटील यांची शेतजमीन असून त्यांनी शेतात घर बांधले आहे. त्यांनी सुरक्षेच्या हेतूने पाच सीसीटीव्ही कॅमेरे लावले होते. ते पुण्यात स्थायिक असलेल्या मुलास भेटण्यासाठी गेले होते. अज्ञात चोरट्याने त्यांच्या बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून कपाटातील ऐवज चोरून नेला. पाटील यांच्या कपाटातून चोरट्याने एक लाख सतरा हजार रुपयांची रोकड, पन्नास हजार रुपयांचे पंधरा ग्रॅम सोन्याचे मणी मंगळसूत्र, दहा ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी, नऊ ग्रॅम वजनाचे सोन्याचे टॉप्स, एक ग्रॅम वजनाची लहान मुलाची सोन्याची अंगठी, वेगवेगळ्या देवदेवतांची छायाचित्रे असलेली अकराशे ग्रॅम वजनाची चांदीची अकरा नाणी आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे सुमारे सहा हजार पाचशे रुपये किमतीचे डीव्हीआर मशीन राऊटर असा एकूण दोन लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचा ऐवज चोरट्याने चोरून नेला.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.